पंचशिलात तिसऱ्या शिलामध्ये तुम्हाला ग्रहण करावे लागते की मी शारीरिक दुष्कृत्य करणार नाही, काम भोगावचार करणार नाही, मिथ्याचार करणार नाही, परस्त्री गमन करणार नाही किंवा परपुरुष गमन करणार नाही. असे तिसरे शील पंचशिलामध्ये तुम्हाला ग्रहण केले पाहिजे. आणि अष्टशिलामध्ये जे तिसरे शील आहे ते असे आहे की मी ब्रह्मचर्याचे पालन करेल. तर ब्रह्मचर्य म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे श्रेष्ठ आणि चर्या म्हणजे जीवन प्रणाली, जीवन पद्धती, जीवन मार्ग. मग ब्रह्म ही एक संज्ञा आहे, त्याच्यासोबत जोडलेले एक प्रिपोजिशन आहे. चर्या म्हणजे जीवन पद्धती, जीवन प्रणाली. मग एखाद्या मनुष्याला आर्य अष्टशील उपोसथ धारण करावायचे तर त्याने ब्रह्मचर्या धारण केली पाहिजे, जे श्रेष्ठ जीवन प्रणाली धारण केली पाहिजे. सामान्य लोकांच्या नजरेत किंवा अन्य मताच्या नजरेत ब्रह्मचर्याचा अर्थ फार छोटा केला जातो. म्हणजे पुरुषाने स्त्रीगमन न करणे म्हणजे त्या पुरुषाची ब्रह्मचर्या, स्त्रीने पुरुषगमन न करणे म्हणजे त्या स्त्रीची ब्रह्मचर्या असे मानले जाते. पण एवढा संकुचित त्याचा अर्थ नाही. समजा एखाद्या पुरुषाने स्त्रीगमन केले नाही आणि त्याने जर चोरी केली तर ती त्याची ब्रह्मचर्या ठरेल का? ठरणार नाही. त्याचे ते श्रेष्ठ जीवन ठरणार नाही. एखाद्या पुरुषाने स्त्रीगमन केले नाही आणि त्याने जर एखाद्या प्राण्याचा वध केला, हत्या केली तर ती त्याची श्रेष्ठ जीवन पद्धती ठरेल का? नाही ठरणार. म्हणजे श्रेष्ठ जीवन पद्धती किंवा ब्रह्मचर्याचा अर्थ काय होतो तर शरीराने दुष्कर्म न करणे, मनाने दूषित विचार न करणे आणि वचनामध्ये दोष नसणे, याला ब्रह्मचर्य म्हणतात. एखाद्या स्त्रीने पुरुषगमन केले नाही आणि तिने जर कोणाची चुगली लावली तर ती तिची ब्रह्मचर्या ठरत नाही. एखाद्या स्त्रीने पुरुषगमन केले नाही आणि ती जर कोणाची निंदा नालस्ती करत असेल, टिंगलटवाळी करत असेल, खोटे बोलत असेल, वाणीचा दोष तिच्यामध्ये असेल तर ती त्या स्त्रीची ब्रह्मचर्या ठरत नाही. ब्रह्मचर्याचा अर्थ होतो शारीरिक विशुद्धी, मनातील विचारांची विशुद्धी आणि वचनाची विशुद्धी. तर अष्टशिलामध्ये जे तिसरे शील आहे ते तुम्हाला असे ग्रहण करावे लागते की मी आजचा पूर्ण दिवस आणि आजची पूर्ण रात्र ब्रह्मचर्य धारण करेल, शरीराने कोणतेही दोषयुक्त कर्म करणार नाही, वचनामध्ये कोणतेही दोषयुक्त वचन नसेल याची खबरदारी घेईल आणि मनामध्ये दोषयुक्त विचार उत्पन्न होऊ देणार नाही. त्यासाठी सदैव चिंतनशील असलं पाहिजे की नाही. मनोरंजनात असलेला माणूस चिंतनशील असणार नाही, तो बेभान असतो. मनोरंजन करणारा, मनोरंजनामध्ये सम्मिलित होणारा, शरीराच्या सौंदर्यावर भर देणारा हा बेभान झालेला असतो, त्यामुळे तो चिंतन करणार नाही. आणि मग शरीराने दुष्कर्म घडतील, वचनामध्ये दोष उत्पन्न होतील, मनात दूषित विचार उत्पन्न होतील, त्याला तो जबाबदार असेल, तो चिंतन करू शकत नाही आणि म्हणून त्याला या प्रकारचे कर्म त्या दिवशी उपोसथ धारण केल्यानंतर करता कामा नये. पाचवे शील जसेच्या तसे आहे, चौथे शील पंचशीलाचे जसेच्या तसे आहे, पंचशीलाचे पाचवे शील जसेच्या तसे आहे. सहा, सात आणि आठ आपण यापूर्वी पाहिले. हे जे उपोसथाचे शील आहेत हे तुम्ही कुटुंबात राहून सातत्याने आठवडाभर, पंधरा दिवस, महिना, दोन महिने, तीन महिने नाही करू शकणार. जसं समजा तुम्ही गृहस्थ आहात, गृहस्थाश्रमामध्ये तुम्हाला मनोरंजन केले पाहिजे, तुम्ही ते करीत असता, बरोबर की नाही. आता एखाद्या कुटुंबातल्या एखाद्या पुरुषाने किंवा एखाद्या स्त्रीने अष्टशील उपोसथ धारण केले एक महिन्यासाठी, एक महिन्याभरासाठी, मग आता त्या स्त्रीने किंवा त्या पुरुषाने कुटुंबातल्या लोकांना आदेश दिला की एक महिन्यासाठी टीव्हीचा केबल बंद. कुटुंबातले इतर लोक म्हणतील अरे तुला उपोसथ करायचंय, आमचा टीव्ही बंद कशासाठी? आणि जर जोर जबरदस्तीने बंद केला तर इतरांना दुखावून तुम्हाला काय आनंद मिळेल, बरोबर की नाही. एकदा पौर्णिमानगरच्या विहारामध्ये एक गृहस्थ आले आणि म्हणाले, भंतेजी उपोसथ काय भानगड आहे हो, वर्षावास काय भानगड आहे म्हणाले. अरे म्हटलं वर्षावास भानगड नाही हो, वर्षावास तर फार मोठा उत्सव आहे. म्हटलं काय झालं, तुम्ही भानगड का म्हणत आहात? अहो म्हणे बायको असं म्हणत आहे की मी तीन महिने मग गळ्यात मंगळसूत्र घालणार नाही, तीन महिने घरात मटण आणायचं नाही, तीन महिने घरातला टीव्ही बंद. अहो आम्ही काय केलं मायावी म्हणले, ती उपोसथ करेल, तिला काय करायचं ते करू द्या. म्हणजे थोडक्यात आपणाला असं लक्षात घेतलं पाहिजे की धम्म अनुसरण करणाऱ्या माणसाच्या अनुसरणामुळे इतरांना कोणताही त्रास होता कामा नये. जर तो होत असेल तर मग त्याला धम्म अनुसरण म्हणता येणार नाही, त्यातून आनंद मिळणार नाही. मग आता यासाठी तुम्ही कुटुंबात राहून हे सातत्याने करू शकाल का? तो कुटुंबियांवर अन्याय असेल की नाही? म्हणजे तुमच्यासाठी घरातला टीव्ही बंद करा, तुमच्यासाठी त्यांना जे काही आहार सेवन करायचे ते बंद करा, तुमच्यासाठी त्यांचे एंटरटेनमेंट बंद करा, हे चुकीचं आहे. आणि म्हणून तुम्हाला कोणी जर सांगत असतील आठवडाभर, पंधरा दिवस, महिना, दोन महिने, तीन महिने, आता कोणी कोणी असे आमच्यासारखे माईकवर बोलणारे सांगतात, कोणी कोणी आता तुम्ही गृहस्थ लोक काही एक समस्या तुमची आहे का? मग तुम्ही समस्या घेऊन आले की पण त्याच्या पोरीचं लग्नच होईना हो जरा काहीतरी, मग आम्ही कोणीतरी सांगतो तुम्हाला की करा बरं तुम्ही महिनाभर उपोसथ करा. अरे महिनाभर उपोसथ, मग बुद्ध आणि हे काल्पनिक देव आहेत याच्यामध्ये काही फरक आहे की नाही? काय की नाही? बुद्धांनी असं काही कोणाला दिलं नाही. तुम्ही किच्चंग आतपंग आखा तारो तथागतो. बुद्ध म्हणाले तुम्हाला कर्म केले तर तुम्ही स्वतः स्वतःचा बचाव कराल, आणि तुम्ही जर कर्म करणार नाही तर तुम्हाला वाचवण्यासाठी बुद्धही येणार नाही, तथागत सुद्धा येणार नाही, होय की नाही? त्यामुळे हे मागणे किंवा अशा मनातल्या ज्या कल्पना आहेत ह्या केवळ एंटरटेनमेंट ठरतात, मनोरंजन ठरतात. बुद्ध किंवा धम्म आणि मनोरंजन या दोन गोष्टी मराठीतल्या तीन आणि सहा सारख्या ठरतात. त्यामुळे उपोसथ हे चोवीस तासाचेच असावे.
भगवंतांच्या काळामध्ये तशी व्यवस्था होती. आजही बौद्ध राष्ट्रांच्या मध्ये आम्ही पाहतो, श्रीलंकेमध्ये, थायलंडमध्ये आजही त्या प्रकारची व्यवस्था केली जाते. तिथे असणारी जी विहारे आहेत ती विशाल स्वरूपात विहारे आहेत. उपोसथाच्या दिवशी किंवा कोणी गृहस्थ किंवा कोणी गृहिणी, कोणी पुरुष किंवा कोणी स्त्रिया विहारात येतात वर्षावास कालावधीमध्ये. समजा एखाद्या पुरुषाने, तो कुटुंब प्रमुख आहे, तर तो आठवडाभर आपल्या कुटुंबियांची जी काही जबाबदारी असेल ती पूर्णपणे त्या ठिकाणी व्यवस्था लावून ठेवतो, बाजारात किंवा जे काही असेल ते, आणि एका आठवड्यासाठी तो विहारात येऊन अष्टशील ग्रहण करतो. तर विहारात त्याच्यासाठी राहण्याची व्यवस्था केलेली असते. म्हणजे भगवान बुद्धाच्या काळामध्ये वेळुवन असेल किंवा जेतवन असेल किंवा पूर्वाराम असेल, जे जे काही विहार भगवान बुद्धाच्या काळामध्ये होती तथागतांच्या परिनिर्वाणानंतर सुद्धा त्यावेळेला अशी व्यवस्था केली जाते. जसं जेतवनाराम, श्रावस्तीमध्ये असलेलं जेतवनाराम अनाथपिंडिकाने तयार केलेलं, त्यामध्ये तथागतांच्यासाठी एक मुलगंध गंधकुटी होती. भगवंतांच्या गंधकुटीच्या अवतीभोवती ज्येष्ठ भिक्खूंचे निवास होते. त्याच्याजवळच भगवान बुद्ध उपदेश करत असत ते स्थान होते. बाजूला नव्याने प्रबोधित झालेल्या भिक्खूंचे निवास असायचे. त्याच्या बाजूला काही अंतरावर काही दिवसांपूर्वी प्रवचित झालेल्यांचे असे वेगवेगळे निवास तयार केलेले असायचे. आणि मग तेथून काही अंतरावर जेतवन विहार हे शंभर एकर जमिनीवर तयार केलेले होते. तेथून काही अंतरावर पंचशील पालन करून भगवंतांचा उपदेश काही दिवस ऐकू इच्छिणाऱ्या गृहस्थांच्यासाठी एक वेगळं वेगळा कॅम्पस तयार केलेला असायचा. त्यांची निवासाची व्यवस्था वेगळीकडे. पंचशील पालन करून काही दिवस जेतवनात राहून भगवंतांचा उपदेश ऐकू इच्छिणाऱ्या स्त्रियांची वेगळी व्यवस्था दूर अंतरावर. अष्टशील उपोसथ पालन करून तिथे राहू इच्छिणाऱ्या पुरुषांची वेगळी व्यवस्था आणि अष्टशील उपोसथ करून तेथे राहू इच्छिणाऱ्या स्त्रियांची वेगळी व्यवस्था, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केली जात असे. आणि मग तुम्हासारखे गृहस्थ गृहिणी आपल्या आपल्या कुटुंबियांची आणि आपल्या दैनंदिन व्यवहाराची व्यवस्था करून कोणी आठवड्यासाठी, कोणी पंधरा दिवसासाठी, महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, तीन महिन्यासाठी तिथे जायचे, ध्यान साधना करायचे, तथागतांचा नियमित उपदेश ऐकायचे. ते उपोसथ करू शकत होते, कारण ते कुटुंबापासून अलिप्त होते. ते कुटुंबापासून अलिप्त होते, कौटुंबिक व्यवहारापासून ते अलिप्त होते. कौटुंबिक व्यवहार आणि अष्टशील उपोसथ या दोन गोष्टी कधीही संलग्न होऊ शकत नाही. या दोन, कारण कौटुंबिक व्यवहारामध्ये अटॅचमेंट असते, आसक्ती असते, वेगवेगळ्या प्रकारचा लोभ असतो आणि मनाचे मळ आहेत. लोभ, द्वेष, मोह, ईर्ष्या, क्रोध, स्वार्थ, अहंकार, सूडबुद्धी हे मनाचे मळ आहेत आणि हेच तर दूर करण्यासाठी उपोसथ ग्रहण करायचे तुम्हाला. आणि मग कौटुंबिक व्यवहारामध्ये तुमच्या मनात कधी लोभ उत्पन्न होऊ शकतो, कधी मोह उत्पन्न होऊ शकतो, कधी ईर्ष्या उत्पन्न होऊ शकते, कधी द्वेष उत्पन्न होऊ शकतो, कधी क्रोध उत्पन्न होऊ शकतो, कधी स्वार्थ किंवा अहंकार उत्पन्न होऊ शकतो, कधी सूडबुद्धी उत्पन्न होऊ शकतो. गृहस्थांचे हे व्यवहार आहेत.
अशा प्रकारचे मनाचे मळ दूर करण्यासाठीच अरिष्टशील उपोसथ तुम्हाला गृहस्थानी गृहिणीने धारण केले पाहिजे आणि ते चोवीस तासासाठी असले पाहिजे. चोवीस तासासाठी तुम्हाला कुटुंबातले लोक सुद्धा कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाहीत आणि तुमच्या चोवीस तासाच्या उपोसथ अनुसरण करण्याने कुटुंबियांना सुद्धा कोणतीही अडचण येणार नाही आणि कुटुंबात राहून तुम्हाला उपोसथ पूर्ण करता येईल. ते चोवीस तासाचे महिन्यातले चार दिवस अष्टमी, अमावस्या आणि पौर्णिमा असे येतात. एका एका महिन्यात दोन अष्टमी येतात, अमावस्येच्या आधी एक, अमावस्येच्या नंतर एक, आणि एका एका महिन्यात एक अमावस्या आणि एक पौर्णिमा असते. तर दर महिन्याला, बरं हे वर्षावासाच्या कालावधीमध्येच का, जीवनभर आपण असं गृहीत धरा, तुम्ही असं गृहीत धरा की गृहस्थाश्रमासाठी, गृहस्थ आणि गृहिणींच्यासाठी ही एक प्रकारे आचारसंहिता आहे, ही आचारसंहिता आहे. आणि आता मग आपल्याला कळतं की आचारसंहितेचं उल्लंघन झालं की पनिशमेंट भोगावी लागते, शिक्षा मिळते. इथे शिक्षा देणारा दुसरा तिसरा कोणी नसून नेचर आपणाला शिक्षा देते जर आपण आपल्या आचारसंहितेचं उल्लंघन केलं तर. म्हणजे मग उल्लंघन होणार नाही यासाठी काही नियम असतील, काही वे असतील, काही मार्ग असतील जे ठोस असतात. त्या मार्गानेच गेलं तर त्याचं उल्लंघन होत नाही, चुकीच्या मार्गाने गेला तर उल्लंघन होणारच हे निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला उपोसथ कुटुंबात राहून आठवडाभर, महिनाभर, पंधरा दिवस, दोन महिने, तीन महिने असे करू नका, ते करता कामा नये. ते अत्यंत चुकीचं आहे आणि एक प्रकारे तो अंधविश्वास आहे, तो अंधविश्वास आहे. कुणाच्या लेकराचं लग्न होत नाही, कुणाच्या लेकराला नोकरी लागत नाही, कुणाच्या घरात सुख नाही, कुणाचा नवरा दारू पितो आणि म्हणून जर तुम्ही पंधरा दिवसाचे उपोसथ करू लागले तर हे अत्यंत आणि अत्यंत चुकीचं आहे. हे बौद्ध संस्कृतीचं खंडन आहे. त्यामुळे आपण त्याला कारणीभूत ठरता कामा नये. भगवंतांनी असं म्हटलंय, विशाखे मलिन असलेले मन स्वच्छ व्हावे यासाठी क्रमाक्रमाने प्रयत्न केले जातात आणि त्यासाठी तुम्हाला उपोसथ ग्रहण केले पाहिजे. या उपोसथामध्ये तुम्हाला जे चिंतन करायचं आहे, म्हणजे क्रमाक्रमाने प्रयत्न करायचे आहेत, तर त्या क्रमशः प्रयत्नांच्या मध्ये जो पहिला प्रयत्न आहे तो म्हणजे बुद्धानुस्मृतीची भावना. बुद्ध अनुस्मृती म्हणजे बुद्धत्व अस्तित्वात आहे, बुद्धत्व मूर्तीमध्ये नाही, बुद्धत्व प्रतिमेमध्ये नाही, बुद्धत्व एखाद्या दगडात नाही, एखाद्या माणसात नाही, बुद्धत्व हे गुणानुसार अस्तित्वात आहे, जे आपण बुद्ध वंदना म्हणून सतत आणि सतत चिंतन करतो. इतिविसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिस धम्मसारथी सत्था देव मनुस्सानं बुद्धो भगवाती. यामध्ये बुद्धत्वाचे नऊ गुण आहेत. हे नऊ गुण म्हणजे बुद्धत्व.
आणि ही जी वंदना आपण ज्याला म्हणतो ती बुद्ध गुणांची अनुस्मृती आहे. अनुस्मरण, अनुस्मरण, स्मरण आणि अनुस्मरण याचा अर्थ काय होतो, जे अस्तित्वात आहे त्याचे स्मरण करणे त्याला अनुस्मरण म्हणतात. बरं, ही बुद्धत्वाची व्याख्या तुमच्या माझ्यासारख्यांनी कोणी केली नसून प्रत्यक्ष भगवान सम्यक संबुद्धांनी ती व्याख्या केलेली आहे की हे बुद्धत्व आहे. तर या बुद्धत्वाच्या नऊ गुणांचे अनुस्मरण करणे म्हणजे बुद्धानुस्मृती आहे, म्हणजे बुद्धानुस्मृती आहे. मग पहिला प्रयत्न आहे बुद्धांची अनुस्मृती, बुद्ध गुणांची अनुस्मृती. आता ही अनुस्मृती काय आहे, तर या नऊ गुणांचं सतत चोवीस तास चिंतन, चालत असताना, बोलत असताना, बसलेला असताना, विश्रांती करत असताना, खात असताना, पित असताना, कोणत्याही क्षणाला चोवीस तास, उपोसथ ग्रहण केल्यापासून उपोसथाचा त्याग करेपर्यंत चोवीस तासातला प्रत्येक क्षण त्यामध्येच रममाण झालेला असेल. चालत असेल तरी इते विसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो, निंदन करत असेल शेतावर तरी इते विसो भगवा, म्हणजे त्यामध्ये एकत्र राहणे. त्यामुळे तो मनुष्य, तो पुरुष किंवा ती स्त्री आपल्या जवळ राहतील. म्हणजे बुद्धत्वाचे चिंतन करण्याने त्यांचे चित्त भटकणार नाही. यामध्ये चमत्कार नाही, यामध्ये जादू नाही, कारण बुद्धत्वाचा अर्थ एवढा सखोल आहे, एवढा सखोल आहे की तो चिंतन करता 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 तो मनुष्य हा अत्यंत एकाग्र होईल. एकाग्र झाला तर त्याच्या बाजूला कितीही काहीही घटना घडली तरी मात्र तो ती एकाग्रता नष्ट होऊ देणार नाही. म्हणजे ही प्रचंड एकाग्रता त्याच्या जगण्याची त्याला लक्षात येईल. बा आता यामध्ये चमत्कार नाही की बुद्धानुस्मृतीचे गुण अनुस्मरण करण्याने माणसाचे मन मलिन मलिन असलेले मन स्वच्छ होते, अशी काही एकाग्रता नाही, यामध्ये चमत्कार नाही. मग ते कसे होते, तर बुद्ध स्वयं मलिनतेतून मुक्त झालेले आहेत, है ना. म्हणजे बुद्धत्व हे स्वयं विशुद्ध आहे, बुद्धत्व हे स्वयं विशुद्ध आहे आणि स्वतःच्या विशुद्धीचा अनुभव करून भगवान सम्यक संबुद्ध मानव मात्रांना विशुद्धीच्या मार्गाचा उपदेश करतात. याचाच अर्थ त्या त्या उपदेशामध्ये तो अर्थ आहे. मग त्याची प्रचिती जर एखाद्या मनुष्याला घ्यायची असेल तर त्याला त्याचं अनुसरण केलं पाहिजे. बुद्ध असं सांगतात की तथागतांनी म्हटलं म्हणून तुम्ही त्याला सत्य मानू नका. भगवान बुद्धांनी स्वयं असं सांगितलंय की बुद्ध सांगतात म्हणून त्याला स्वीकार करा आणि त्याला तुम्ही मानलंच पाहिजे असं तुम्ही मानू नका. बुद्ध सांगतात म्हणून मानण्यापेक्षा बुद्ध सांगतात ते तुम्ही आपल्या विवेकाने, सत्सद विवेकाला जागरूक ठेवून तुम्ही ग्रहण करा आणि त्यावर आपल्या दृष्टीला उप-, उपजित करून, दृष्टीला उत्पन्न करून त्यावर वितर्क लावा, त्याचे विचार करा, त्यावर चिंतन करा, त्यावर तर्क लावा आणि मग तुमच्या विवेकाला पटेल तो अर्थ तुम्ही स्वीकार करा.
त्याचा अनुभव करा तर तुम्हाला कळेल की बुद्धांनी सांगितलं हे किती सत्य आहे. म्हणजे येथपर्यंत ते बुद्धानुस्मृतीचं अनुस्मरण करण्याने मनुष्याचे मन पूर्णतः एकाग्र असेल आणि एकाग्र असलेल्या मनाला वाईट असलेल्या गोष्टी सहजपणे स्पष्टपणे लक्षात येतात. बेभान झालेल्या माणसाला वाईट गोष्टीचं कळतं का? कळतं का? नाही कळत. जे बेभान असलेला, बेहोश असलेला माणूस चूक करतो त्याला चुकीचा अर्थ कळत नाही, तो करतच असतो, करतच असतो, करतच असतो. पण जो मनुष्य स्थिर असतो असा मनुष्य हा कधीही कोणत्याही प्रकारची शारीरिक, वाचिक अथवा मानसिक, वैचारिक कोणतीही चूक होऊ देत नाही. म्हणजे मग इथे चमत्कार नाही तर इथे प्रात्यक्षिक कृती आहे. म्हणजे बुद्धत्वाचे अनुस्मरण करण्याने, बुद्ध गुणांचे अनुस्मरण करण्याने मळालेले मन स्वच्छ कसे होते? जर समजा भगवान बुद्धाचे आणि देवदत्ताचे उदाहरण पूर्वी आपण ऐकले होते की देवदत्ताने आयुष्यभर भगवान बुद्धाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, जिवे मारण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या प्लॅनिंग केल्या आणि प्रत्येक ठिकाणी तो फसत गेला. शेवटी देवदत्ताचे वय झाले आणि त्याच्या कर्माचे विपाक त्याच्या शरीरामध्ये आले आणि त्याची शारीरिक अवस्था अशी झाली की आता त्याला पडल्या जागेवरून उठून बसता येत नव्हते. पण त्यावेळेला त्याच्या मनात असे झाले की चला आपण भगवंतांचे दर्शन करू आणि प्रायश्चित करू, आपण तथागतांना क्षमा मागू, ते खरे आहेत आपण खोटे आहोत. पण पडल्या जागेवरून तो उठू शकत नाही तर जाणार कसा? तो होता वैशालीला आणि भगवान होते श्रावस्तीमध्ये. मग वैशालीत असलेल्या चार सहा भिक्खूंना त्याने तशी विनंती केली, भिक्खूंनी त्याच्यावर अनुकंपा केली, चार सहा गृहस्थांना एकत्र केले, एका खाटेवर देवदत्ताला टाकण्यात आलं आणि त्या चार सहा गृहस्थांनी ती खाट खांद्यावर घेतली आणि वैशालीहून ते श्रावस्तीला निघाले. जेतवनाच्या अगदी समोरासमोर जवळजवळ आले, प्रवेशद्वाराकडे आले. त्यावेळेला देवदत्ताला धडकी भरली. काही काही भिक्षूंनी ते पाहिले, लगबगीने भगवंताकडे गेले, म्हणाले भगवान भगवान देवदत्त आपल्या भेटीकरिता येत आहे, तथागतांचे दर्शन करण्याकरिता देवदत्त येत आहे, भगवान देवदत्त येत आहे तथागतांच्या भेटीकरिता. भगवान बुद्ध म्हणाले खबरदार, त्याचं तोंड मला दाखवू नका, माझ्यासमोर त्याला आणू नका, त्याने मला बदनाम केलं, जिवे मारण्याचा प्रयत्न केला, मला त्याचं तोंड पाहायचं नाही. भगवान बुद्ध असं म्हणाले नाही. भगवान म्हणाले भिक्खूंनो, देवदत्ताच्या प्रती मंगल भावना करा, त्याच्या अंतिम अवस्थेत त्याचे चित्त कुशल मार्गावर आहे आणि त्याच्या कुशल मार्गाच्या त्या चित्तवृत्तीने आणि तुमच्या मंगल भावनेने त्याला सद्गती लाभेल. भिक्खूंनो, देवदत्ताच्या प्रती मंगल भावना करा, देवदत्ताला सद्गती लाभेल. म्हणजे मग बुद्धत्वामध्ये कुठे द्वेष आहे का? बुद्धत्वामध्ये कुठे ईर्ष्या आहे का? बुद्धत्वामध्ये कुठे अहंकार आहे का? बुद्ध तर देव आणि मनुष्यांचे शास्ता आणि देवदत्ताने तर आयुष्यभर कुश अकुशल कर्म केले, पण तरीही बुद्ध देवदत्ताच्या प्रती अनुकंपाच करतात.
ही मलिनता आहे का? ही तर विशुद्धी आहे. मग काही वेळानंतर देवदत्त त्या तलावाच्या किनाऱ्यावरती खाट आली, त्याच्या हृदयामध्ये धडकी भरली की कोणत्या तोंडाने बुद्धाच्या समोर जाऊ, मी तर खोटा आहे, मला ठाऊक आहे आणि मी आयुष्यभर त्यांना जीवे मारण्याचा, त्यांचा बदला घेण्याचा प्रयत्न केला, बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्या गृहस्थांना तो म्हणाला की तलावाच्या किनाऱ्यावर काही वेळपर्यंत आपण थांबू, माझं मन थोडंसं धीट होऊ द्या आणि मग आपण भगवंताकडे जाऊ. त्या गृहस्थांनी तलावाच्या पाळूवरती खाट ठेवली आणि त्या अवतीभोवती पाय मोकळे करण्याकरिता गेले, आजूबाजूला गेले. देवदत्त आपल्या उजव्या कुशीवरून डाव्या कुशीवर, डाव्या कुशीवरून उजव्या कुशीवर होत असताना, कुशी बदलत असताना खाटेवरून तलावाच्या पाळूच्या आतल्या बाजूला तो खाटेवरून पडला आणि तसाच तलावाच्या त्या पाळूच्या उतारा उताराने ते तलावाच्या चिखलापर्यंत, पाण्यापर्यंत तो घसरत घसरत गेला आणि चिखलात धसून त्याचा मृत्यू झाला. भिक्षू आले लगबगीने, भगवान देवदत्ताचा चिखलात धसून मृत्यू झाला, भगवान देवदत्ताचा असा असा मृत्यू झाला, भगवान देवदत्ताचा मृत्यू झाला तलावाच्या चिखलात धसून. भगवान बुद्ध म्हणाले नाही, बरं झालं बेटाला, तसंच मरायला पाहिजे होतं, त्याने मला बदनाम केलं, जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तो वाईटच होता, तो असाच होता तो. भगवान बुद्ध असं म्हणाले नाही. भगवान म्हणाले भिक्खूंनो, देवदत्ताच्या प्रती मंगल भावना करा. अंतिम अवस्थेत त्याचे चित्त कुशल मार्गावर होते, तथागतांचे दर्शन करण्याचा ध्यास त्याच्या मनात होता. भिक्खूंनो, देवदत्ताच्या कुशल चित्ताच्या परिणामाने आणि तुमच्या मंगल भावनांच्या परिणामाने त्याला सद्गती लाभेल. भिक्खूंनो, देवदत्ताच्या प्रती मंगल भावना करा. म्हणजे बुद्धत्वामध्ये द्वेष आहे का? ईर्ष्या आहे का? नाही. आणि मग बुद्धत्वाच्या गुणांचं अनुसरण करणाऱ्या माणसामध्ये द्वेष किंवा ईर्ष्या राहील का? क्रोध राहील का? स्वार्थ राहील का? राहणार नाही. या अर्थाने बुद्ध गुणांचे अनुसरण करण्याने मनुष्याचे मलिन असलेले मन स्वच्छ होते. मनाचे मळ कोणते? लोभ, द्वेष, मोह, ईर्ष्या, क्रोध, स्वार्थ, अहंकार, सूडबुद्धी, आसक्ती हे मनाचे मळ आहे. आणि हे दूर करण्यासाठी आर्य अष्टशील उपोसथ तुम्ही गृहस्थ आणि गृहिणींनी धारण केले पाहिजे. अशा प्रकारचे दहा प्रयत्न आहेत जे तुम्हाला क्रमाक्रमाने करावायचे आहेत. केवळ वर्षावासाच्या कालावधीत नाही. कोणी कोणी वर्षावासात उपोसथ करतात आणि मग वर्षावास झाला की त्यांची जीभ अशी म्हणजे थकलेली असते, हाय ना. वर्षावासाच्या काळामध्ये उपोसथ केले ते तुम्हाला माहित नसेल कदाचित, मुंबईमध्ये जे जातात येतात त्यांना माहित असेल. मुंबईमध्ये श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवसाला काय म्हणतात सांगू का? ते गटारी म्हणतात, गटारी. कारण ते असं त्यांचं अधिष्ठान असं करतात की श्रावण महिन्यात महिनाभर दारू प्यायची नाही आणि मग महिनाभर ते कातावून गेलेले असतात. शेवटच्या दिवशी एवढी पितात एवढी पितात की ते गटारात पडतात, त्याला ते गटारी म्हणतात आणि गटारीचा उत्सव साजरा करतात ते. तसं आता कोणी कोणी धर्मांतरित बौद्धातली पुरुष किंवा स्त्रिया तीन महिने उपोसथ करतात आणि उपोसथ झाले रे झाले की जिभेवर शेवाळ आलं म्हणून आपलं मग नियमितपणे चालू असतं. हे नव्हे, हे धम्म आचरण नाही. तुम्हाला जीवनभर जीवनभर कोणत्याही वयात असाल, जीवनभर तुम्हाला दर महिन्यातले चार दिवस आर्य अष्टशील उपोसथ ग्रहण केले पाहिजे. एखाद्या वेळेला अडचण येऊ शकते, एखाद्या फंक्शनमध्ये तुम्हाला जायचं असेल, एखाद्या नातेवाईकांच्या व्यवहारा व्यावहारिक धर्मामध्ये, त्यावेळेला तुम्ही ते टाळलं तर त्यामध्ये काही दोष नाही, कारण तुम्ही गृहस्थ आहात. गृहस्थाश्रमामध्ये तुम्हाला जे व्यवहार करायचे आहेत त्या व्यवहारिक मार्गामध्ये जर समजा तुम्हाला बाधा उत्पन्न होत असेल तर तुम्हाला त्यामध्ये दोष नाही, त्यावेळेला तुम्ही एखाद्या वेळेस ते टाळू शकता. म्हणजे असं काही बांधिलकी नाही. बौद्ध धर्मामध्ये भगवान बुद्धाच्या शिकवणुकीमध्ये मारून मुसलमान केलं जात नाही. ते मारून मुसलमान करण्याची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना? ती गोष्ट अशी आहे की रजाकारीच्या काळात, रजाकारीच्या काळामध्ये ते निजाम जेव्हा रजाकार यायचे मराठवाड्यात, त्यावेळेला माणसं इथून पळू पळू जायचे, त्याला पळापळी म्हणतात, रजाकारी म्हणतात. आणि मग जे हाती लागले त्यांना ते तलवार दाखवायचे, चल मुसलमान बन, नाही बनता तो काट डालता. आणि मग जे मुसलमान नाही बनले त्यांना ते मारून टाकत होते. मग बाबा मरणाच्या भीतीने अनेक लोक मुसलमान बनले. तर तेव्हापासून ही म्हण रुजू झाली, म्हणजे मारून मुसलमान बनवण्याची. बौद्ध धर्मामध्ये अशा प्रकारचा धाक नाही, बौद्ध धर्मामध्ये अशा प्रकारची भीती नाही, बौद्ध धर्मामध्ये धम्माच्या अनुसरणामध्ये अशा प्रकारे कुठेही लोभ दाखवलेला नाही, कुठेही कोणत्याही प्रकारचा आमिष दाखवलेलं नाही. आणि हे सगळं प्रत्यक्ष कृतीमधून आपल्याला अनुसरण करायचे. तर भगवंतांनी विशाखेला म्हटले की जे क्रमाक्रमाने प्रयत्न करावायचे आहेत तर ते प्रयत्न दहा प्रकारचे आहेत, त्याला दश अनुस्मृती असं म्हटलेलं आहे. हे आपण यानंतर क्रमशः नियमितपणे जे आहे ते चार दिवस आपल्या या शेड्यूलमध्ये उपोसथाच्या अर्थामध्ये क्रमाक्रमाने प्रयत्न हे दहा प्रकारचे कोणते आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. उपोसथाचा अर्थ हा अत्यंत विशाल आहे, तो एवढा सहज नाही की आपण सहज उपोसथ केले आणि सहजपणे आपण सोडले. शाळेतल्या मुली जर उपोसथ करत असतील की मला पास होऊ दे देवा मी उपोसथ करतो, तर ते खोटं आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे उपोसथ हे उपोसथच आहे आणि त्याचे परिणाम हे अत्यंत विशाल आहेत. त्याबद्दल यापुढे क्रमाक्रमाने आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. भगवंतांचे जे सत्यवचन आहे ते मानवमात्रांच्या हिताकरिता, सुखाकरिता आणि कल्याणाकरिताच आहे. या सत्यवचनाच्या पुण्यप्रभावाने तुम्हा सर्व उपस्थित जणांना, विश्वातील तमाम मानवमात्रांना, सृष्टीतील सबंध सत्वरूपांना सदैव हिताचा, कल्याणाचा, सुखाचा मार्ग मिळो, निरोगी दीर्घायु लाभो, सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे जयमंगल हो.